श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. आज आपण आपले एक नवीन चॅनल सुरू करत आहोत आणि त्याचं नाव आहे Maharashtrian culture and food by Rajshri. या चॅनलमध्ये आपण महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती आणि आपली मराठी भाषा याबद्दल माहिती देणारे सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलमध्ये दाखवणार आहोत. आजच्या काळातील पिढीला आपल्या महाराष्ट्राबद्दल, आपल्या मराठी भाषेबद्दल अभिमान वाटावा, त्याबद्दल जिव्हाळा आणि प्रेम वाढावे, हाच या चॅनल बनवण्यामागचा मोठा उद्देश आहे. आता यामध्ये आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये महाराष्ट्राचे महत्त्व, येथील वैशिष्ट्ये, धार्मिक स्थळे, येथे साजरे केले जाणारे प्रत्येक सणवार कसे आणि का साजरे केले जातात याबद्दल आपण माहिती देणार आहोत. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव 10 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमध्ये महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती खूप वैविध्यपूर्ण आणि रुचकर आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रादेशिक आणि सांस्कृतिक परंपरांमुळे खाद्यपदार्थांमध्ये विविधता आढळते. भाकरी, पोळी, वरण, भात, भाज्या, चटण्या, कोशिंबीर, दही, लोणचं आणि पापड हे महाराष्ट्रीयन जेवणाचे मुख्य घटक आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये कोकण, पश्चिम Maharashtra, मराठवाडा, विदर्भ असा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ केले जातात. त्याबद्दल संपूर्ण रेसिपी आपण सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत आणि त्याचबरोबर मराठी भाषेचे महत्त्व आपल्या चॅनलवर असणार आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रीयन संस्कृती, महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती आणि मराठी भाषा याबद्दलचे वेगवेगळे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या Maharashtrian culture and food by Rajshri या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.